आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
रांजणगाव सांडस तरुणाचं ध्येयवेडं स्वप्न साकार, उजाड माळ रानावर वृक्ष लागवड. पंचेचाळीस एकर खडकाळ माळ रानावर हिरवाईने नटला. वृक्ष हेच माझं जीवन, तालुक्यात वनराई फुलवण्याचं स्वप्न. घर, कुटुंब, शेती यांच्याकडे पाठ फिरवत डोळ्यासमोर उजाड माळरान वटवृक्षाने हिरवं करण्याचं मनात कायम स्वप्न. आंबे, चिक्कू, कडुलिंब, अनेक औषधी वनस्पती माळ रानावर डोलतात. शिरुर तालुक्यातील रांजणगाव सांडस येथील उमेश रणदिवे या तरुणाने घर, कुटुंब, शेती यांच्याकडे दुर्लक्ष करत पंचेचाळीस एकर खडकाळ माळरान वटवृक्षाने हिरवीगार चादर पसरवली. र उमेश रणदिवे हा तसा रांगडा पैलवान. पैलवान म्हटलं की लोक गुडघ्यात मेंदू असं समजलं जातं. पण उमेश रणदिवे यांनी त्याला दुजोरा देत पैलवान म्हटलं की मातीशी इमान आणि कायम तो राखत वनराई फुलवली. या तरुणाची यशोगाथा पाहत अनेकांनी अशी संकल्पना राबवल्या पाहिजेत, वृक्ष वाढवलं पाहिजे आणि उमेश रणदिवे यांच्यासारख्या तरुणांना लोकप्रतिनिधी अथवा कार्यकर्त्यांनी मदत केली पाहिजे. याचाच आढावा घेतलाय आमचे दौंड प्रतिनिधी नितीन गव्हाणे यांनी. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी नितीन गव्हाणे. आज आपण आहोत पुणे जिल्ह्यातील शिरुर तालुक्यातील रांजणगाव सांडस या गावी आणि या ठिकाणी एक खऱ्या अर्थानं जो एक आवली आहे त्यांनी उजाड माळरानावरती तब्बल ती चार हजार सहाशे झाडांचं वृक्षारोपण करून या ठिकाणी एक उजाड माळरानावरती पक्ष्यांसाठी ज्यूस बार असेल, त्याचबरोबर इथलच्या स्थानिकांसाठी भविष्यात एक मोठा प्रकल्प उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्यासोबत त्यांच्याच काही शिक्षक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया त्याविषयीची संकल्पना. सर, उमेश रणदिवे या युवकांनी ही जी संकल्पना राबवली त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
गेल्या सहा ते सात वर्षापासून या युवकाची मी धडपड पाहतोय. हा युवक नुसतं माणूस म्हणता येणार नाही, एक ध्येय, एका विशिष्ट ध्येयाने पछाडलेला असा माणूस आहे. आत्ताच काल पाहिलं असेल तुम्ही बातमी, सर्व सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाली की त्याने घरावर तुळशीपत्र ठेवलं, हे अक्षरशः शब्दशः खरं आहे. शेतामध्ये दोन एकर बाजरी करून त्याने पक्षासाठी ती सोडून दिली, एक भूतदया म्हणून. त्यातलं कणीसुद्धा कापून घरी नेलं नाही. आता आपण जे हे पाठीमागं पाहतोय हे कमीत कमी त्यांनी आता सांगितले की सत्तेचाळीस एकराचा हा परिसर आहे सगळा. जिथे जिथं मोकळी जागा असेल, हे गायरान असेल, या ठिकाणी गेल्या सात वर्षापासून हा वृक्षारोपण करतोय. आता हे जर पाहिलं तर अगदी शेतीची जशी मशागत करतो तसं शेत तयार केलेलं आहे त्याने आणि मग वृक्षारोपण केलेलं आहे. नुसतंच वृक्षारोपण केलेलं नाही तर ते जतन करण्यासाठी तो आट आटोकाट प्रयत्न करतोय. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पाण्याचं खूप मोठं दुर्भिक्ष असतं आणि मग ही झाडं जगवण्यासाठीची धडपड आम्ही नेहमी पाहत असतो. आमच्या शाळेचे विद्यार्थीही या वृक्षारोपणामध्ये किंवा संवर्धनामध्ये मदत करतात. तो या झाडाला आता शेजारी या ठिकाणी पहा, झाडाचा पालापाचोळा पोत्याने भरून डोक्यावर आणून टाकलेला आहे. ही त्याची उन्हाळ्याची तयारी आहे. ही झाडं त्याचं मुळाला आच्छादन तो पालापाचोळा टाकून हे जगवण्याचा प्रयत्न करतो. आणि विशेष म्हणजे सगळीकडे आपण वृक्षारोपण पाहतो, त्याचं फोटो सेशन पाहतो, पण हा माणूस त्यातला नाही. याने वृक्षारोपण करून शंभर टक्के झाडं जगवण्याचा प्रयत्न केला आणि पाठीमागे दिसलेली वनराई ही त्याची साक्ष आहे. त्यामुळे उमेच उमेदचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे.
या ठिकाणी स- स्थानिक शिक्षक होते, यांनीही त्यांचं तोंड भरून कौतुक केले. आपण जाणून घेऊया उमेश सरांशी. उमेश सर, तुम्ही एक अ, पैलवान पैलवान पैलवानाचं सातत्याने मॅटशी नातं असतं, परंतु आज तुम्ही या वनराईशी नातं ठेवताय, कसं पाहता त्याकडे?
झाड लावायचा छंद होता, पैलवानकीचा पण होता. पैलवानकीत खूप मोठा पैलवान व्हायची इच्छा होती, पण काही अडचणीमुळे पैलवान नाही होता आलं. तर नंतर न म्हणलं की आपण वृक्षारोपणाचा एक म्हणजे दोन हजार तेरा साली एक पिक्चर आला होता दोन हजार बारा म्हणून. त्यावेळेस ते पिक्चर पाहिल्यामुळे थोडंफार एक मनात हे झालं की बाबा पृथ्वी नष्ट होणार आहे किंवा काही अडचणी येणार आहेत. आणि आमच्या इकडं पूर्वी माणूस कोणच फिल्टरचं पाणी पित नव्हतं. दोन हजार बारा साली सगळ्यांना पाणी आमच्या विहिरीचं बोरचं गोड पाणी होतं, चांगलं होतं. मग नंतर म्हणलं की एक दिवस आपण चांगलं आपल्या विहिरीचं पाणी पिणारे माणसं आपण आज फिल्टरचं पाणी घेतोय. आज जर आपण वृक्षारोपण नाही केलं, निसर्ग संवर्धन नाही केलं, तर एक काळ असा येईल की आपल्याला ऑक्सिजनसुद्धा विकत घ्यावा लागेल. मग दोन हजार बारापासून सुरुवात केली, परंतु बारा ते म्हणजे सुरुवातीचे चार पाच वर्ष थोडं असं काम म्हणजे तुटक म्हणजे थोडं थोडं होत होतं. परंतु दोन हजार सतराच्या नंतरनं आपण संपूर्ण वेळ हे फक्त वृक्षारोपणासाठी करत आहे आणि वृक्ष लागवड करून संवर्धन करण्याचं काम करतोय. त्याचबरोबर पाणी अडवा पाणी जिरवायचं पण एक हे पाझर ख खड्डे असतील, वॉटर बॉल असतील, हे सिस्टीम या ठिकाणी राबवलेले आहेत. आणखीन या यानंतरच्या येणाऱ्या काळामध्ये पण बऱ्यापैकी जे पशुपक्ष्यांसाठी जी झाडं चांगली आहेत त्यांचं या ठिकाणी वृक्षारोपण तर केलेलंच आहे, परंतु ह्या झाडांच्या बुडामध्ये बाजरी करून पक्ष्यांसाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं की भविष्यात अनेक अडचणीला सामोरं जावं लागणार आहे, त्यासाठी हा राबवलेला उपक्रम म्हणावा लागेल. भविष्यात ऑक्सिजन, एकीकडे वृक्ष तोड होत असते, परंतु उमेशने त्यांना अपवाद ठरत वृक्ष वृक्ष लागवड केली आहे. महारा महाराष्ट्र न्यूज मराठीसाठी नितीन गव्हाणे, ब्युरो रिपोर्ट, शिरुर, रांजणगाव.